तर थेट जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आता पालखी पोहोचलेली आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचा संगम हे पुण्यामध्ये होत आहे. हे दृश्य आपण पाहतोय थेट पुण्यातून. देहूतून एक दिवसापूर्वी संत तुकाराम महाराज यांची पालखीनं प्रस्थान केलेलं आहे. पंढरपूरच्या दिशेनं हे प्रस्थान केलेलं आहे. तर दुसरीकडे संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींची पालखी आज आळंदीतून निघाली आणि या आता पालख्या पुण्यामध्ये पोहोचतायत. पुण्यामध्ये या दोनही पालख्यांचा संगम होतोय. पुणेकरांसाठी ही पर्वणी आहे. मोठ्या संख्येनं पुणेकर या पालखीमध्ये सहभागी झाले.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि माऊलींच्या पालखीचा आणि आकर्षक अशा रथाचा एक फोटो आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी हजारो मोबाईल जे आहेत ते आपण पाहतोय की हवेमध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून माऊलींचा एक फोटो टिपावा, एक व्हिडिओ जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये टिपावा यासाठी या सगळ्यांची लगबग जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. खरं तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीतून काल प्रस्थान झालेलं होतं आणि ती पालखी आज जी आहे ती पुण्यनगरीमध्ये आलेली आहे. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये म्हणजे COP कॉलेजच्या चौकामध्ये संगमवाडीहून ही पालखी जी आहे ती सध्या आपल्याला पोहोचलेली पाहायला मिळते. आकर्षक अशी रोषणाईमध्ये या सगळ्या पालखीचं स्वागत पुण्यामध्ये करण्यात येत आहे. आकर्षक असा रथ जो आहे तो माऊलींच्या पालखीचा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर विठुरायाच्या आणि माऊलींच्या नामघोषामध्ये ही पालखी जी आहे ती पंढरपूरपर्यंत निघालेली आहे आणि आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्याची आस घेऊन लाखो पावले जी आहेत ती पंढरीच्या दिशेने रवाना होत आहेत आणि त्यातला पहिला मुक्काम जो आहे तो पुण्यामध्ये असणार आहे. 2 दिवसांचा हा मुक्काम असणार आहे. उद्या देखील पालखीचा मुक्काम जो आहे तो पुण्यामध्ये आहे. त्यामुळे लाखो पुणेकर देखील उद्याच्या दिवशी जे आहे ते पालखी विठोबा मंदिरामध्ये जात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं जे आहे ते दर्शन घेणार आहेत. आणि आपण आता ही दृश्य पाहतोय, या दृश्यांच्या माध्यमातून समजतंय की आता पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून जे आहे ते पालखीचं स्वागत या चौकामध्ये केलं जातंय. या पालखी रथामध्ये जे आहे ते मान्यवरांना बसवलं जातंय आणि पुढे ही पालखी जी आहे ती नानापेठेतील पालखी विठोबा मंदिराकडे रवाना होणार आहे. अगदी काही अर्ध्या तासामध्ये, पाऊण तासामध्ये ही पालखी जी आहे ती आपल्या विश्रांतीच्या स्थळी, मुक्कामाच्या स्थळी जी आहे ती पोहोचणार आहे. तिथे देखील मोठी तयारी सगळ्या कार्यकर्त्यांनी असेल किंवा इतर सगळ्या विभागाने असेल केलेली आहे. पोलीस प्रशासन देखील या पालखीला व्यवस्थितपणे जे आहे ते वाट मोकळी करून देत त्याच्या विसाव्याच्या ठिकाणी, मुक्कामाच्या ठिकाणी घेऊन जातानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. कारण का हजारो पोलीस कर्मचारी देखील या सगळ्याच्या माध्यमातून या पालखीला व्यवस्थित पोहोचवण्यासाठी, अगदी पंढरपूरपर्यंत पोहोचवण्यासाठी जी आहे ती सगळी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. आपण ही थेट दृश्य पाहतोय. या दृश्यांच्या माध्यमातून समजतंय की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या जयघोषामध्ये ही संपूर्ण पालखी जी आहे ती आता निघालेली आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या जयघोषामध्ये ही सगळी पावले जी आहेत ती आता आपल्या लाडक्या विठुरायाच्या दिशेने जे आहे ते निघालेली पाहायला मिळतात आणि त्यातला मुक्काम म्हणजे पुण्याचा मुक्काम महत्त्वाचा मानला जातो. परवा दिवशी पुन्हा ही पावले जी आहेत ती दुसरा मुक्काम सासवडच्या मुक्कामाकडे निघतील. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा यामध्ये दिवेघाटाचा टप्पा असतो आणि दिवेघाट क्रॉस करून आता ही पालखी आपण पाहतोय निघालेली आहे. या ठिकाणी माऊलींची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. माऊलींच्या पालखीचे एक फोटो टिपण्यासाठी या मोबाईलची लगबग जी आहे, नागरिकांची लगबग जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आता ही पालखी जी आहे ती आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी निघाल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि हजारो वारकरी जे आहेत ते वारकरी या माध्यमातून आपल्या लाडक्या विठुरायाकडे निघालेली पाहायला मिळत आहेत. माऊली माऊलींचा जयघोष जो आहे तो ऐकावा येतोय. जयघोषामध्ये अभंग म्हणत, आरत्या म्हणत जे आहेत ते या सगळी पावले जी आहेत ती पडताना आपल्याला दरवेळेस पाहायला मिळतात आणि आता देखील लाखो वारकरी जे आहेत ते आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती काही वेळापूर्वी या ठिकाणी आलेली होती आणि आता जी आहे ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रात्री 10 वाजता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी पालखी विठोबा चौकामध्ये जात विठुरायाच्या दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जाणार आहे. त्यामुळे तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती तयारी या सगळ्या बाबतची करण्यात आलेली आहे आणि आता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यामध्ये पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तरी दृश्य आपण पाहतोय, पुण्यामध्ये तुकाराम महाराज यांची पालखी काही वेळापूर्वीच पोहोचलेली आहे. तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींची पालखी ही आता पुण्यामध्ये पोहोचलेली आहे. 2 दिवस हा मुक्काम पुण्यामध्ये असणार आहे. त्यामुळं पुण्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वारकरी हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. या पालखींचं, या दोनही पालख्यांचं जोरदार आणि अत्यंत उत्साहामध्ये स्वागत पुणेकरांनी केलेलं आहे. संत तुकाराम महाराज यांची पालखी देहूतून निघून या पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये आहे. तर Sant Dnyaneshwar महाराज यांची ही पालखी आळंदीमधून निघून ही पालखीसुद्धा पुण्यामध्ये पोहोचलेली आहे आणि 2 दिवस पुण्यामध्ये मुक्काम असेल. त्यानंतर पुढे मात्र पंढरपूरकडे जाताना या दोनही पालख्यांचा वेगवेगळा मार्ग असेल. मात्र सध्या पुण्यामध्ये माऊली माऊलीचा गजर हा ऐकायला मिळतोय. तुकाराम महाराज यांच्या नामाचा सुद्धा जयघोष हा केला जातोय. मोठ्या संख्येनं पुणेकर सुद्धा या दोनही पालख्यांचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावर उतरले होते आणि सध्या पुण्यात मोठ्या संख्येनं वारकरी सुद्धा पोहोचलेत.